Audio Jungle. Audio Jungle.
मिरजेत स्टेट बँकेसमोर युनायटेड फोरम बँक युनियन bank कर्मचाऱ्यांची विविध मागण्यांसाठी निदर्शने. मिरजेतील स्टेट बँकेसमोर युनायटेड फोरम बँक युनियन सांगली जिल्ह्याच्या वतीने जिल्ह्यातील सर्व बँक कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी निदर्शने केली आहेत. या निदर्शनामध्ये पोस्टर कॅम्पेन, ट्विटर कॅम्पेन तसेच देशातील विविध भागात असलेल्या मुख्यालयांसमोर धरणे आंदोलन तसेच मार्च महिन्यात दोन दिवसांचा देशव्यापी संप पुकारण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली. या प्रमुख मागणीमध्ये शासकीय कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पाच दिवसांचा आठवडा लागू करण्यात आला आहे. तसाच बँकेच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा पाच दिवसांचा आठवडा लागू करण्यात यावा, यासाठी पाच दिवसांचा आठवडा लागू करण्यात यावा. बँक कर्मचाऱ्यांची सुरक्षितता बँक कर्मचाऱ्यांची सुरक्षितता, कर्मचाऱ्यांवरील हल्ले थांबवावेत. त्यानंतर रेसिडेन्शियल इश्यू आणि बँक कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित राहिलेल्या मागण्या लवकरात लवकर सरकारने पूर्ण कराव्यात. तसेच बँकांमधील थांबवण्यात आलेली नोकर भरती लवकरात लवकर करावी. बँकेचे खासगीकरण, कंत्राट नोकर भरती या गोष्टीला बँक कर्मचाऱ्यांनी आपला विरोध दर्शवला असून शासनाने या गोष्टी लवकरात लवकर थांबवाव्यात आणि प्रलंबित मागण्या पूर्ण कराव्यात अशी मागणी यावेळी कर्मचाऱ्यांकडून करण्यात आली.
नमस्कार. United Forum of Bank Unions Sangli डिस्ट्रिक्टच्या युनिटतर्फे आम्ही सांगलीतील सर्व बँकर्स आज या येथे आमची निदर्शने करण्यासाठी उपस्थित आहोत. युनायटेड फोरम ऑफ बँक्स युनियनतर्फे आमच्या विविध मागण्यांसाठी आम्ही हे आंदोलन उभारलेलं आहे. या आंदोलनामध्ये सर्वात सर्वप्रथम आम्ही पोस्टर कॅम्पेन, त्यानंतर आम्ही ट्विटर कॅम्पेन, त्यानंतर आम्ही जे आपल्या भारत देशातील विविध हे डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टर्स आहेत तिथे धरणे आंदोलन आणि त्यानंतर आम्ही मार्च महिन्यामध्ये दोन दिवसाचा देशव्यापी संप पुकारणार आहे. आमच्या या देशव्यापी संपाच्या मागील व आंदोलनामागील काही प्रमुख मागण्या अशा आहेत की ज्याप्रमाणे बाकी सर्व कार्यालयांना पाच दिवसाचा आठवडा लागू केलेला आहे, तर बँकर्सना सुद्धा पाच दिवसाचा आठवडा लागू करण्यात यावा. त्यानंतर आज विविध डिपार्टमेंट्समध्ये सर्व जे त्यांचे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत ते सुरक्षित आहेत, परंतु बँकेमधील बँकर्स जो आहे तो आज कुठल्याही परिस्थितीमध्ये सुरक्षित नाहीये. कोणी येतंय बँक कर्मचाऱ्यांवरती, अधिकाऱ्यांवरती हल्ले करतंय, त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न करतंय, तर ही परिस्थिती तात्काळ थांबली पाहिजे आणि शासनाने याची दखल घेतली पाहिजे अशी आमची प्रमुख मागणी आहे. त्यानंतर जे बायपार्टाईट सेटलमधील रेसिड्युअल इश्यू आहेत ते रेसिड्युअल इश्यू त्वरितच आमच्या प्रलंबित मागण्या राहिलेल्या पूर्ण करून या पूर्णत्वास नेल्या पाहिजेत. आणि राहिलेला सर्वात महत्त्वाचा इश्यू म्हणजे गेल्या चार ते पाच वर्षांपासून सर्वच बँकांमधील विविध स्तरावरची पदभरती लांबवण्यात आलेली आहे किंवा थांबवण्यात आलेली आहे. तर त्यामुळे आम्ही सर्व बँकर्स जे लोकशाही मार्गाने किंवा देशातील नागरिकांना योग्य त्या सुविधा पुरवू शकत नाहीये, तर शासनाने याची दखल करून लवकरात लवकर भरती नोकर भरती करण्यात यावी अशा आमच्या प्रमुख मागण्या आहेत. तर आम्ही आज हे सर्वजण इथे जमलो आहेत. तसेच आमच्या काही गोष्टींना विरोध देखील आहे. त्यामध्ये की ज्या काही बँकांना प्रायव्हेट करण्याचं धोरण शासनानं निवडलेलं आहे, तर याला आमचा तीव्र विरोध आहे. तसेच बँकांमध्ये कॉन्ट्रॅक्ट भरतीवरती जे काही भरती करण्याचं त्यांनी घाट घातलेला आहे, यालाही आमचा विरोध आहे. या सर्व गोष्टींमुळे नागरिकांची जी गोपनीय माहिती आहे, या सर्व माहिती बाहेर पसरण्याचा आणि धोका निर्माण व्हायची शक्यता आहे. तरी आमच्या या सर्व गोष्टींना विरोध आहे. आम्ही सांगली युनायटेड फोरम बँक्स युनियन तर्फे या सर्व गोष्टींच्या आमच्या ज्या योग्य मागण्या आहेत त्या तुमच्या समोर ठेवत आहे आणि आमच्या ज्या गोष्टींना विरोध आहे त्याही तुम्हाला आम्ही सांगत आहे. आमचा एकच मागणी आहे की देशातील नागरिकांना आम्ही योग्य त्या सुविधा पुरवू आणि या देशाची आम्ही सेवा करू शकू. तरी आमच्या या मागण्यांना न्याय मिळावा यासाठी आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतो की आमच्या या मागण्या शासनापर्यंत पोहोचवाव्यात. धन्यवाद.